जोहार, जय आदिवासी. आपल्या आदिवासी समाजाचं, त्याचबरोबर तलासरी तालुक्याचं आणि पालघर जिल्ह्याचं नाव मोठं करण्याचं काम एका नवतरुणीने केलेलं आहे. पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील कुरंझे धोडीपाडा या ठिकाणी असणारी कुमारी दृशाली विष्णू धोडी हिने थेट India Greatest Talent TV शोमध्ये थेट रंगमंच गाजवलेला आहे. अशी दृशाली विष्णू धोडी हिला सध्या आपल्यासारख्या समाज बांधवांची गरज आहे. गरज यासाठी आहे की तिला वोटिंग करून आपल्याला पुढे न्यायचं आहे आणि वोटिंग करण्यासाठी तुम्ही या पुढे दिलेल्या व्हिडिओमध्ये वोटिंग कसं करायचं ते सांगितलेलं आहे तिने.
नमस्ते, मैं दृशाली धोडी. मेरा सिंगिंग में India's Greatest Talent Show session 5 final round में सिलेक्शन हुआ है. मुझे विनर बनाने के लिए आप सभी से निवेदन है कि मुझे वोट करें. वोट करने के लिए इंस्टाग्राम या फेसबुक पर जाकर अग्रवाल प्रोडक्शन हाउस या इंडियाज़ ग्रेटेस्ट टैलेंट सर्च करें और उस पर जाकर मेरे फ़ोटो पर क्लिक करें और लाइक, शेयर, कमेंट में जाकर दृशाली 105 लिखें और उस फ़ोटो को स्टोरी पर लगाकर इंडियाज़ ग्रेटेस्ट टैलेंट या अग्रवाल प्रोडक्शन हाउस और दृशाली इन आईडी को टैग करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें. धन्यवाद.
आहे आणि तिला पुढे जाण्यासाठी प्रत्येकाच्या जबाबदारीने तिला पुढे नेण्याचं काम करायचं आहे. सोशल मीडिया सर्वजण आपण वापरतो आणि याच सोशल मीडियाचा आपल्याला वापर करून तिला पुढे नेण्याचं काम आपल्या परीने करायचं आहे. कुमारी दृशाली विष्णू धोडी हिने थेट India Greatest Talent TV शोचा रंगमंच गाजवलेला आहे आणि या गाजवलेल्या रंगमंचावर तिला पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी, आपले सर्व आदिवासी समाज बांधवांनी, मित्र परिवारांनी या कुमारी दृशाली विष्णू धोडीताईला वोटिंग करून मदत करायची आहे आणि तिला तिच्या क्षेत्रामध्ये खूप सारे यश भेटो, खूप सारे पुढे जावो ही सदिच्छा द्यायची आहे. तलासरी तालुक्यातील कुरंझे धोडीपाडा या ठिकाणी राहणारी कुमारी दृशाली विष्णू धोडी हिने तलासरी तालुक्याचेच नव्हे तर पालघर जिल्ह्याच्याही महाराष्ट्रामध्ये नावलौकिक तयार केलेलं आहे. अशा नवरत्न गायन सामग्रीनी हिला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.